श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र वाचनासाठी काय नियम आहेत त्या काही सूचना. एक दिवस अगोदर चार श्वान व एक गाय यांना नैवेद्य पोळी द्यावी. सात दिवस ब्रह्मचर्य पाळावे. जमिनीवर चटई सतरंजी अंथरून आपण शयन करावे किंवा झोपावे. गुरुचरित्र पारायणा काळातील हे नियम आहेत. चौथा नियम आहे की सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे परान्न होत नाही, त्यामुळे ते खाल्लेले चालते. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात सहा सात दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. सातवा नियम आहे, गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ ब बैठक होत नाही, म्हणून तिने सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. कांदा लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो, त्यामुळे आहारशास्त्राचे नियम पाळून आपण पारायण करावे. शक्यतो ॲसिडिटी म्हणजे पित्त वाढवणारी यास्तव कडधान्य, डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करावीत. त्याच्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्राचे महत्त्वाचे, बाकी गोष्टी गौण आहेत. काळे वस्त्र आजपासून निदान किदान निदान सात दिवस वर्ज्य करावेत, म्हणजे पारायण काळात काळे वस्त्र घालू नये. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, त्यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले यास्तव क्षमायाचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन करावे. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःखमुर्गी दुःखमुक्तीचा स्वामी मार्ग समजावून सांगणे. परस्त्री माते समान आहे हे वैशिष्ट्य आहे, हे आपल्या मार्गाचे वैशिष्ट्य आहे, म्हणून त्याचप्रमाणे आपण आचरण करणे देखील गरजेचे आहे. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे, वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का ते तपासून घेणे, पितृऋण आहे का ते समजून घेणे, कुलाचार कुलधर्म पालन होतंय का, कुलदेवीची उपासना होते का, या सगळ्या गोष्टी समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिस परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या.
अधिक माहितीस्तव आपल्या जवळच्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपण संपर्क साधावा. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतील त्या गोष्टी स्वामी समर्थ केंद्रामधून जाणून घ्या आणि ह्या गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करा. गुरुचरित्राचे जे नियम दिले आहेत ते नियम आपण नीट आपल्या पुस्तकात देखील दिलेले आहेत, ते वाचून अवश्य गुरुचरित्र पारायण करा. श्री स्वामी समर्थ.